नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा करायचा.
क्रांती कारखान्याचे 12 लाख टन गाळपाचे उद्दिष्ट, शरद लाड. क्रांती सहकारी साखर कारखान्याचा 24वा गळीत हंगाम शुभारंभ. क्रांती साखर कारखान्याचे यंदा 12 लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवलं असून त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला ऊस क्रांतीस पाठवून सहकार्य करावे, असे आवाहन कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी केले. कुंडल तालुका पलूस येथील क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू लाड सहकारी साखर कारखान्याच्या 24वा गळीत हंगाम सुरू झाला. यावेळी उद्योजक संग्राम पाटील, मुंबई उच्च न्यायालय येथे कार्यरत असणारे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट कुलदीप पाटील, आमदार अरुण लाड व शरद लाड यांच्या हस्ते हंगामाची सुरुवात करण्यात आली. प्रारंभी सुरेश दत्तू शिंदे व शारदा सुरेश शिंदे यांच्या हस्ते विधिवत पूजन झाले. याप्रसंगी कारखान्याचे आजी माजी संचालक, अधिकारी, कर्मचारी यांच्यासह शेतकरी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शरद लाड म्हणाले, कारखान्यामध्ये आधुनिकीकरणाचे काम सुरू असते, शिवाय गाळप क्षमता देखील वाढली आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापराने एकरी उत्पादन क्षमता वाढली आहे. बाहेरील जिल्ह्यात किंवा कर्नाटक राज्यात ऊस पाठवणाऱ्या शेतकऱ्यांनी यावेळी आपल्या सुखदुःखात सहभागी असणाऱ्या, वेळेत ऊस तोडणी करून चांगला दर देणाऱ्या जिल्ह्यातील साखर कारखान्यांना ऊस पुरवठा करावा. शेतकरी, अधिकारी, कर्मचारी यांच्या सहकार्यानेच जिल्ह्यातील एक नामवंत असा आपला साखर कारखाना राज्य व देश पातळीवरील अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आला आहे. यापुढेही अशीच घौडदौड सुरू ठेवण्यासाठी एकजुटीने कार्यरत रहा, असे आवाहन यावेळी त्यांनी केलं. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक कार्यकारी संचालक आप्पासाहेब कोरे यांनी तर उपस्थितांचे आभार संचालक जयप्रकाश साळुंके यांनी मानले. सूत्रसंचालन पवन चव्हाण यांनी केलं.
अवघड आहे, अवघड आहे म्हणजे आपण सोपा केलाच पाहिजे का? आता यंदा सुद्धा तीच अवस्था आहे. पण कारण नोंदणी चुकीचं आहे म्हणून कोण आपल्याकडे आलेलं नाही आणि इथून कुठे येऊ शकत नाही. इतक्या पैसे ठेवल्या. तोडणीच्या वेळी, नोंदणीच्या वेळी त्या जे तोडणीचा कार्यक्रम तुमच्याकडे येत असतोय आणि त्याप्रमाणे तोडला जात असतोय आणि आधी गेला म्हणजे फायदा.